जत जिल्हा सांगली येथील विधानसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार विक्रमसिंह सावंत यांनी केले सकाळी मतदान. जत जिल्हा सांगली येथे महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार विक्रमसिंह सावंत यांनी आपल्या कार्यकर्त्यासमवेत मतदान केले. यावेळी त्यांनी संपूर्ण अनेक मतदान केंद्राला भेटी दिल्या. यावेळी त्यांच्या समवेत जत येथील माजी नगरसेवक माननीय निलेश बामणे, युवा नेते माननीय अविनाश वाघमारे यांच्यासह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने त्यांच्या समवेत उपस्थित होते. त्यांनीही मतदान केले. जत विधानसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार विक्रमसिंह सावंत यांनी आज सकाळी नऊ वाजता मतदान केले. यावेळी त्यांच्या समवेत अनेक पदाधिकाऱ्यांनी यावेळी मतदान केले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.